नमस्कार, मी अशोक मंडलिक. अ, मी रियांश कंपनीमध्ये अ, सुपरस्टार म्हणून अ, लेवल काम करतो. मी ह्या अ, माऊली अ, टेमकर सर यांना मी तीन महिन्यापूर्वी औषध अमृत ज्यूस दिलं होतं. तर ह्या अमृत ज्यूस त्यांनी घेतल्यासाठी घेतल्या घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आलाय ते त्यांच्या तोंडून ऐका तुम्ही. सर, सांगा तुमचा रिझल्ट.
माझं नाव ज्ञानेश्वर नारायण टेमकर उर्फ माऊली. मला मूळव्याधाचा त्रास होता. मुळात तर एकदम क्लिअर झालं. प्लस शुगर, बी पी आणि हरण्या हरण्यावर थोडा म्हणजे पन्नास टक्के फरक झालेला आहे. शुगर आणि डाय शुगर आणि बी पी तर क्लिअर झालेली आहे. हे औषध आहे ना, औषध नसून आपल्या शरीरासाठी आहे ना फायद्याचं अमृत ज्यूस आहे. त्यामुळे सर्वांनी घ्यावं.
आणि दुसरी गोष्ट सर, तुम्हाला एक विचारायचं, हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला अ, एका आजारासाठी तुम्ही घेतलं होतं ऍक्च्युली, म्हणजे तुम्ही मूळव्याधासाठी घेतलं होतं औषध, मग तुम्हाला तुमचे चार आजार बरे झाले.
हां, माझे चार चार हजार बरे बरे झाले.
मग हे लोकांनी घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे?
आणि हे सर्व लोकांनी घ्यायला पाहिजे.
धन्यवाद.